You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. शिंदे गटाच्या फ्लेक्सवर नजर चुकीने उद्धव ठाकरे यांचा फोटो. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे व शिंदे गट असे दोन गट अस्तित्वात आले. शिंदे यांनी 40 आमदार सोबत घेऊन भाजपासोबत जात सरकार स्थापन करून मुख्यमंत्रीपद मिळवले व शिवसेनेवर देखील दावा केला. सध्या पक्ष संघटना व पक्ष चिन्ह ही न्याय प्रविष्ट आहेत. या संघटनेनंतर आगामी महानगरपालिका व स्थानिक निवडणुकीच्या दृष्टीने पदाधिकारी व कार्यकर्ते आपल्या राजकीय सोयीनुसार ज्या त्या गटात प्रवेश करत आहेत. या घडामोडीत कोण कोणत्या गटात आहे हे कळेनासे झाले आहे. पक्षफुटीनंतर दोन्ही पक्षांमध्ये प्रचंड प्रचंड गोंधळ दिसून येत आहे. आगामी लोकसभेच्या निमित्ताने सर्वच राजकीय पक्षांच्या वतीने मोर्चे बांधणी सुरू आहे. या दृष्टीने प्रत्येक लोकसभा मतदारसंघातील संभाव्य पक्षाच्या उमेदवार व कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी प्रदेश पातळीवरून नेते मंडळीचे सध्या दौरे सध्या चालू आहेत. लोकसभेच्या दृष्टीने शिवसेना शिंदे गटाचे उत्तर महाराष्ट्र संपर्क नेते भाऊसाहेब चौधरी व लोकसभा निरीक्षक अभिजित कदम यांच्या दौऱ्यानिमित्त नगर शहरात विविध ठिकाणी फ्लेक्स बोर्ड लावण्यात आले आहेत. या फ्लेक्स बोर्डवर निरीक्षक अभिजित कदम यांच्या फोटोवरील पक्षाच्या मफलरवर नजर चुकीने उद्धव ठाकरे यांचा फोटो टाकण्यात आल्यामुळे कार्यकर्त्यांची चांगलीच तारंबळ उडाली. कार्यकर्त्यांच्या लक्षात आपली चूक आल्यावरती त्यांनी फ्लेक्सवरती पॅच लावून उद्धव ठाकरे यांचा फोटो झाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. या विषयाची राजकीय वर्तुळावर दिवसभर चर्चा सुरू होती. Bureau report, ATV news, Ahmednagar.